शी, एवढं घाणेरडं तोंड नव्हतं करायचं. आज मी करणार आहे माझ्या घराचा होम टूर. आणि लिप बाम पडला. माझं घर आत्ता ॲक्च्युली बांधकाम चालू आहे. माझं घर ऑलरेडी झालंय, तरी पण आमच्या मम्मीला अजून एक रूम पाहिजे होती म्हणून तिच्यासाठी अजून एक रूम काढण्यात आली आहे. आणि ते पण तुम्हाला दाखवतोच, पण आमचं घर कसं आहे आणि माझी रूम कशी आहे, किती घाणेरडी आहे, हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. आजचं सगळ्यात महत्वाचं काम आहे पिल्ल्यांना साफ करणं. तू भूक, तुला भुकायलाच ठेवलंय. जेव्हा मला व्हिडिओ करायचा असतो तेव्हाच ह्याला भुकायचं असतं. एनिवे, भरकटतोय आपण. आता मी करणार आहे माझ्या पिल्ल्यांना साफ, कारण की आता ते ऑलमोस्ट पंधरा ते वीस दिवसांचे झालेले आहेत आणि त्यांच्या तोंडावरती पूर्ण काळं काळं झालंय. मला नाही माहिती काय झालं नेमकं त्यांना. तो आता आपण सेफ साफ करूया. त्याच्यासाठी मी घेतलं कॉटन आणि पाणी. पाणी लय कमी लावायचं, उगाच बारके आहेत त्यांनी, थंडी बिंडी वाजत्या म्हणून जरा जरा पाणी लावायचं, जरा जरा कॉटन घ्यायचं. माझे कापसाचे गोळे ते कापसाचे गोळे. <laughs> Can you believe this is my baby boys girls, I don't know क्या क्या है. कसं ओरडतंय, क्यूट आहे ना? ओ ग, काय झालं तुला? मी घेतलंय तुला, मी घेतलंय. शांत बस. काय मारायला मारायला तुला मी? हा, काय अवघडच आहे यार मान पिल्ल्यांचं या. तुम्हाला मी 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 स्वतः तुमची आजी आहे, तुम्हाला मारत नाही मी. पिल्ल्याला मी घेतलेलं, हिनं मागं लपवल्या. हो का, ज्या पिल्ल्याला मी घेतलेलं का नाही तिला मागं लपवल्या. जसं काही जी पिल्ली घेऊन चाललोय, ही सगळी पिल्ले आहे तिथं. हे दोन काळे आहेत तिथं, दोन पांढरे आहेत तिथे, एक मागं पांढरा आहे. यार मला ह्यांना कुणालाच द्यायची इच्छा नाही आहे, सो प्लीज. बघा मला कळना, माझा नोवा ब्लॅक, माझा नोवा व्हाईट आहे, ही ब्लॅक कसं काय झालंय? इकडे बघ. पेंगू पेंगू पेंगू. सोडलं सोडलं, आलं झालं. माझी सगळी पिल्ले एकदम हेल्दी आहेत, फक्त हे जरा माझं पिल्लू का एवढं वीक राहिले मला काही कळना. त्यामुळे आम्ही ह्याला ठेवणार आहे आमच्याकडं, कारण हे थोडंसं वीक वाटते मला. सगळ्या माझ्या पिल्ल्यांची ग्रोथ लई भारी झाला, पण हे जरा बारकच राहिले. काय माहिती काय ह्याला काय खायला हे करा ना की विस्की ह्याला दूध पाजत नाही का. मला तू बारकं राहिलंयस ले. हे बघ केवढा आहे, उंदराच्या पिल्लासारखं दिसायला की नाही. सगळे पिल्ले मला तेवढेच. ओ हे लई पिल्लं ओरडते, ही वीक आहे पण लई ओरडते. हो का, हाय का हाय का, तोंडावर हात ठेवून हाय. ओ ग काय ओ ओ ओ बरं ठीक आहे. हे आमचं आता व्ही आय पी घर आहे, ज्याच्यात आमचं बालपण तर नाही गेलं पण गेले, आयुष्य जाते ह्या घरात. पण ही घर काय आमची आजी पाडावी देत नाही. नवीन बांधलं तरी ही तसंच आहे. हे बघा मस्त थांब, कुलूप सोन्यानं बनवून घेतलेलं बघा. थांब, इथं लाईट बीट बिन काय माहित नाही मला या घराचं. हे आमचं जुनं घर आहे आणि इथं ढिगभर पसारा आहे, ओनली पसारा. इकडे दाखव कसा आहे. हे हे एक नंबर, नुसता पसारा मिलेंगा. आमच्या आजीला आमच्या घरात इग्नोर, <laughs> आमच्या घरात प्रत्येक गोष्ट आहे, तरी पण आमच्या आजीला इथंच काहीतरी करायचं असते कुडूक मुडूक. म्हणजे इथं काही नाही आहे, काही नाही आहे, तरी पण तिला इथंच करायचं असतं, कारण की तिला असं वाटतं की इथं जुन्या आठवणी आहेत आणि इथंच राहावं, म्हणून आम्ही तिला काही बोलत नाही. ती इथं पण असते. असं तुम्ही तुम्हाला असं वाटेल की आम्ही तिला इथं ठेवतोय, पण असं काही नाही, असं काही नाही. तिचं ती मनानं राहत नाही इथं, फक्त काहीतरी खायला बियायला करत्या. आता तुम्हाला दुसरं घर दाखवतो. इथं स्ट्रेट आलं की नवीन घर आहे, इथं दाखवणारच आहे. नवीन घराच्या फरशा पण आल्यात. जे काही काम नसताना घर बांधायला काढलंय, सो त्यामुळं हा विषय. हे आहे आमचं, इथं माझं बालपण गेलं. इथं लय फोटो बिटो टाकलेले, काढलेले, लावलेली मला. प्रत्येक माणसाचं एक हे असतंय, म्हणजे नाही का बड्डेला काय येऊ नाही येऊ, फोटोची फ्रेम तेवढी येत्या. त्यामुळे ही माझं आहे. इथं माझं शिक्षण होईपर्यंत, बारावीपर्यंत शिक्षण होईपर्यंत मी या घरात काढले. हे चार घरं होती, हे आम्ही बाकीचं पाडलं आणि तिकडे नवीन बांधले. आता हे एक लास्ट राहिलंय, ते पण आमच्या आजीचीच इच्छा होती म्हणून ही पाडू दिलं नाही, नंतर इथं बंगला उभा राहिला असता. पण आमच्या आजीला ही सोडायचंच नाही, त्यामुळं काय आता विषयच नाही. हे देवघर आहे, जेवढ्या इथं विठ्ठलाच्या मूर्त्या आहेत, आता तुम्हाला दिसतंय तिथं एक दोन तीन चार, जेवढ्या पण अजून आहे त्या पॅकिंग करून ठेवल्यात. ह्या सगळ्या मला भेटवस्तू म्हणून आलेल्या आहेत. आणि माझा अर्धा गोष्टी आजीने माझ्या ढापल्यात. मेन पॉईंट तुम्हाला दाखवतो. बिन बॅग आणलेली मी, बिन बॅग. त्या बिन बॅग त्या बिन बॅगचा हालत बघा बघा. त्या बिन बॅगला आईने एका कोपऱ्यात ठेवली आणि ही बिन बॅग एवढी महाग आहे, म्हणजे मागवलेली मी लई स्वस्तात. ह्यातलं जे बीन्स आहेत ते लई महाग भेटलेले मला. आणि आमच्या आजीनं मला पण देत नाही, तिनं पण स्वतः वापरत नाही, ती इथं आणून ठेवल्या. पण ही आता नवीन घरात मागं पोरच्या एरियाला आपण हे करायचंय. इथं आमच्या आजी झोपत्या. हे घर ऍक्च्युली पाडायचंय. हे पण मला भेटवस्तू मिळालेली स्वामींची मूर्ती. हे सगळं भेटवस्तू मिळालेलं. हे माझ्या मैत्रिणीने एका गिफ्ट दिलं होतं, डोरेमॉनचं घड्याळ, जे आमच्या आजीने ढापून इथं लावले. जिथं पसारा. हे माझे शूज आहेत. हे ब्लँकेट बिंकेट घरात माणसं आल्यावर तिकडं माझ्या लहानपणीची, ह्यात भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या माझ्या लहानपणीच्या आहेत. म्हणजे मी जेव्हा लहान होते तेव्हा माझे शर्ट, टी शर्ट, चपला बिपला सगळ्या साठवून आमच्या म्हातारीने इथं ठेवलं. हे तर माझे कपडे आहेत आणि हे आमचं जुनं फ्रीज, जे आम्हाला विकायचं होतं, पण आमच्या आजी म्हणली कशाला विकायचं, काय गरज आहे विकायची. हे कपाट आहे, हे आमच्या आजीच्या लग्नातलं आहे. हे पण आमच्या आजीच्या लग्नातलं आहे, पण आमच्या आजीच्या लग्नात मी नव्हतो. टीव्ही, याय बाई, माकड माकडाने उपस्थिती लावले ब्लॉग मध्ये. काळजाचा टोका खरंच चुकला माझा. माझा पहिला अ, सावित्री ज्योती पुरस्कार मला भेटलेला मोहोळमध्ये. हा तो पुरस्कार आहे. ही माझ्या लहानपणीची बाहुली, हे पण मला गिफ्ट भेटले. हे सगळे पुरस्कार माझ्यात, अर्धे निम्मे आमच्या आजीनं पोत्यात बांधून टाकल्यात, दाखवायचं नाही लोकांना. एक्सपायरी झालेले माझे संपलेल्या गोष्टी सुद्धा आमच्या आजीनं बांधूनच ठेवल्यात. घरात एक असते म्हातारा माणूस, ते तसंच. ह्या फोटोला इग्नोर करा, त्याचा कलर गेला, पण आमच्या आजीनं, आजीचं माझ्यावर प्रेम आहे, कलर गेला तरी फोटो ठेवलाय. हे आमचं तिसरं घर आहे. इन मीन आम्ही घरात राहणारी माणसं तीनच आहे, तीन घर आहेत आमची. नात करते का दाखवायला लागतंय, असा विषय झाला आता. हे आमचं तिसरं घर आहे. हे आम्ही बांधलं होतं लॉकडाऊनच्या आधीपासून स्टार्ट केलेलं, लॉकडाऊनमध्ये कंप्लीट झालं. हे सेडनेट लावण्याचं रिझन आहे, आमची मांजरं बाहेर जातात, त्यामुळे हे सेडनेट बांधलंय. आता इथं येणार आहे त्या काचेच्या खिडक्या. हे पूर्ण पोर्च एरिया दाखव. इकडे कपडे बिपडे वाळत घातले, त्याला एवढं कसं असं प्रिपेअर नव्हतं ना. हे सायकलीबद्दल सांगतो. सायकल मी करेक्ट, हां थांब, हम्म. एक वर्ष झालं ह्या सायकलीला घेऊन. ह्या सायकलीचा अजून कागद सुद्धा नीट मी काढला नाही. बघा, धूळ पडल्या ह्याच्यावरती, पण मला ही चालवायची अजून झाली नाही. पण मी आता ही चालवाय काढणार आहे, कारण की आपल्याला वजन वा- कमी करायचं आहे, त्यामुळे लवकरच हिला काढण्यात येणार आहे. हे इकडे बाकीचं सगळं सामान ठेवलंय. ह्यामध्ये चपला आहेत अजून बाकीच्या ज्या नवीन आहेत का नाही, ज्या नवीन चपला आहेत त्या बॉक्समध्ये आहेत अजून. जसं की हे हे मम्मीनं मशीन घेतल्या. एकदा सुद्धा बाई मम्मीनं एका दिवसात मला मशीन घ्यायला लावली, एकदा सुद्धा त्या मशीनीवर बसली नाही. विकून टाकणार आहे आता. हे आहे माझं घर. हा आहे hall. Zero point five x ना त्याच्यातच कर. ओके, हा आहे हॉल. आणि आमच्या घरातली दिवाळी अजून झाली नाहीये, संपली नाहीये. सो आमच्या घरात अजून दिवाळी चालल्या. एंटर झाल्या झाल्या राईट साईडला दिसतंय टीव्ही. तो सध्या बंद आहे, कारण की टीव्ही कोण बघतच नाही. Then left साईडला सोफा ठेवलेला आहे. हा पण चेंज करायचा आहे. हा तुम्हाला बिफोर सगळं दाखवते मी, कारण की हे सगळं चेंज होणार आहे. मला हवं तसंच मी घर बनवणार आहे आता. हा आहे सोफा. ह्या घड्याळा मी रिसेंट आणले. इथला जो व्हाईट कलरचा कलर आहे, हा पूर्ण व्हाईट कलर चेंज होणार आहे. इथं मी वेगळा कलर लावणार आहे. प्लस जे पीओपीचे ऑड कलर्स केलेत ना, कोण भाई, म्हणजे मला कळतच नाही ते पीओपी करणारी माणसं कोण होती. आज तो कोण करतं? हे पण पीओपीचं करून घेतलंय. चॉकलेटी अबोली मधनच पिवळा, खाली चॉकलेटी, म्हणजे काही ताळमेळच नाही. कलर कलरचा काही ताळमेळच नाहीये. हा सोफा, हे माझे पिल्ले आहेत. आता वन एक्स निघा. हा सोफा हा मी जेव्हा सांगलीमध्ये माझा फ्लॅट होता त्यावेळेस घेतलेला. सो हा माझा सांगलीचा सोफा आहे. Then straight इकडच्या साईडला खिडकी आहे. स्ट्रेट आतमध्ये आलं की इथं लाईट्स आहेत, एक बोर्ड आहे, इथून यायचं यायचं यायचं. अँड then लेफ्टला आहे माझी बेडरूम, जी मास्टर नाही आहे बट आहे. लय लोकांना माझी बेडरूम बघायची होती, पण आता ती लय अतिशय प्रमाणात घाण आहे. इथं माझे सगळे टॉयज आहेत, ज्यांची सगळ्यांची नावं तुम्हाला माहितीच आहेत. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, नसेल बघितलं तर आधीचा ब्लॉग पण बघा. Then मला ना <clears throat> झाडं झुडपं खूप आवडतात. सो मी माझ्या रूममध्ये जेवढं होईल तेवढं झाडं झुडपंच ठेवायचा प्रयत्न करते. बट हे आर्टिफिशियल आहेत, हे खोटी आहेत, पण मला आता रिअल पण ठेवायचे आहेत. मी जेव्हा माझं घर पूर्ण मागचं बांधकाम पूर्ण होईल तेव्हा सगळं ठेवणार आहे. ह्या ज्या ह्या ज्या फोटो फ्रेम्स आहेत ह्या सगळ्या मला गिफ्ट आलेल्या आहेत, गिफ्ट दिलेले आहेत. ह्या पेंटिंग्स आहेत, तो तो स्केच आहे आणि ते एक एक नॉर्मल फोटो फ्रेम आहे. माझ्या घरात पाल पण आहे. And she or he, I don't know त्याचं जेंडर काय आहे, but she is my friend. But तू अगर मेरे मेरे पे गिरेगी तो मैं चिल्ला दूंगी. Here is my P R packages. हे जे प्रमोशन्स, हे सगळं दिसते ना, हे सगळं प्रमोशन्स आहे, सगळं टोटल. काहींचे व्हिडिओज बनवायचे आहेत, काहींचे व्हिडिओज बनवायचे राहिलेले आहेत. हे आहे माझं स्किन केअर. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे. मला माझं इयरिंग्सचं किंवा कपड्यांचं कलेक्शन बघायचं असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडे खूप भारी भारी गोष्ट आहेत. Then आपण आलो किचनमध्ये. हे आहे आमचं किचन. आता घाण आहे, इग्नोर. इथं मी डाईट माझा बनवते. घाणेरडं काही घेऊ नको, सगळं दुसरं घे. हे किचन आहे. इथं खायच्या प्यायच्या गोष्टी ज्या असतात ते बनवतात आणि अर्ध्या निम्म्या गोष्टी मला माहित आहेत की कुठं काय ठेवले. हे भांडे आहेत. हे हा पूर्ण जो हे आहे ना, काय म्हणतात त्याला रे, ह्यो पूर्ण जो कप्पा आहे की नाही, ह्या पूर्ण कप्प्यात फक्त आणि फक्त माझा आहे.
कप्पा.
ह्यो पूर्ण कप्पा माझा आहे. And let me show you one thing, that is this. This is my favourite ever bottle, जो मेरे को जिम में नहीं पुरती है तो मैं नहीं निकालती. येस, अजून माझ्याकडे भरपूर आहेत आणि बाकीच्या यायला गोष्टी आहेत. हा पसारा का काढला माहिती आहे का? देवघर आमचं भाई, देवघर देवघर विसरायचं नाही. इथं रोज बसून मी पूजा करते. हे पसारा असाच पडलाय. हे आहे आमचं स्टोर रूम. हे कपाट मध्येच का लावलंय का लावलंय कारण की हे कपाट आधी इथं होतं, मग आता इथं आलं काय कप काय म्हणतात त्याला, दरवाजा.
दरवाजा.
मग दरवाजा आल्यावरती हे कपाट आम्ही इकडं लावलं आणि आता हे घर झाल्यावरती हे कपाट तिकडे शिफ्ट करायचं जेव्हा ते पूर्ण घर तयार होईल म्हणून. आता मी तुम्हाला दाखवतो. अच्छा, मम्मी इथं बसल्या पाणी भरत.
हे बघा, ह्या कडू माणसाला मी बाई दोन हजार रुपये भाडं दिले, भाडं गाडीचं गाडीचं दोन हजार रुपये भाडं देऊन हजार रुपये ह्याला आंघोळीला नेले आणि आता येऊन मातीत लोळतोय. तर मम्मीने कुत्ता टाकलाय की आता मला दाखव तो बाहेर येतो, तो बाहेर. माय फेवरेट पार्ट, माझा घरातला सगळ्यात आवडता पार्ट आहे हा. हे तुम्ही आजीचं घर बघितलं ह्या साईडला, आजीच्या घराच्या सेम म्हणजे एक ॲक्युरेट साईडने आम्ही रोड केलाय, म्हणजे रस्ता केलाय जो ह्या साईडने येतो. आणि आता आम्ही पहिला आमच्यासाठी ती पुढची बाजू असायची, पण आता आम्ही ही पुढची बाजू केली, कारण की आम्हाला लोकांच्या नादालाच लागायचं नाही, आम्हाला त्या लोकांच्या मध्ये जायचं नाही. तुम्ही आमच्याकडे येऊ नका, आम्ही तुमच्याकडे येत नाही, बात खतम. समजने वाले को इशारा काफी है. तर हा आहे एंट्रन्स, इथून आम्ही आत येणार. इथं इथे एक गेट असणार किंवा इथे एक गेट असणार, कारण की आमची जी मांजरं आहेत ती बाहेर जातात. सो <clears throat> इथं पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण मी असं इमॅजिन केलंय की मी पूर्ण ठिकाणी झाडं लावणार आहे मोठी मोठी. जिथं अँगल्स आहेत, आता ह्या हा अँगल आहे तर हंडा ठेवलाय, इथे एक मोठं झाड लावणार आहे शोचं, जे खूप छान दिसेल. सेकंड, इथे एक झुला येणार आहे खाली. येस, त्यामुळं आम्ही हे थोडं मम्मीनी काय केलं, मम्मीला मी आधी सांगितलेलं की मला झुला पाहिजे आहे, ये इकडं तू पण हाय हिल घाल बाई. लहानपणी बोर्नविटा माझ्या वाटणीचा पिला असतं तर माझ्या एवढी हाईट झाली असती तुझी.
ती बोर्नविटाच देत आहेत आता.
तर हा, माकड बाई माकड, मग अशी डायरेक्ट व्हिडिओ करताना आता आलं. तर मम्मीला मी आधीच सांगितलेलं की मला इथे एक झुला लावायचा आहे, सो तू तुझ्या विचाराने प्लॅन कर. मोबाईल पाडशील दोन लाख रुपये कॅशने घेतला तो इथं झुला आहे, चार वेळा सांगितलं बाई मी. त्याच्यानंतर इथं येणार आहे फरशी पूर्ण मॅटिंगला. आता हे खडी आहे, काय म्हणतात रे याला, मुरुम आहे, हा मुरुम आहे.
मुरुम.
इथं पूर्ण फरशा येणार आहे दोन चार दिवसांनी. आणि इथं पूर्ण साईडनी छोटे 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 जे हे असतात ना, त्या जाळ्या येणार आहेत, जाळी येणार आहे अशी पूर्ण कवर ग्रीन कलरची किंवा त्यात ब्लॅक वगैरे असेल तर तो.
ग्रिल.
सेकंड आहे हा, हा आमचा हौद आहे, पाण्याचा हौद आहे, ह्याच्यात पाणी आहे. म्हणजे गावाकडे जर तुम्ही राहत असेल ना तर तुम्हाला माहिती असेल हौद म्हणजे काय असतं, तर पाण्याचा हौद आहे हा. Then हे आहे इंडियन बाथरूम. मी आईला खूप चांगलं सजेशन दिलं होतं, ये की पुढे ती चप्पल घालतोस काय?
राहू दे.
मी आईला खूप चांगलं सजेशन दिलेलं की आपण एकच करूया, जे इंडियन नको आपण वेस्टर्न करूया. तर आमच्या आईला आणि माझ्या मम्मीला काय होतं काय माहिती की त्यांनी इंडियन पण बनवून घेतलंय. सो आता हे इंडियन आहे आणि इकडे आहे माझं पर्सनली स्पेशली माझ्यासाठी बनवलेलं हे इंडियन, जिथं एका साईडला कमोड येणार आहे आणि शॉवर वगैरे ज्या गोष्टी मला हव्यात ना सगळ्या गोष्टी या बाथरूममध्ये मी करणार आहे. व्हिडिओ पण काढला पाहिजे, एवढं भारी बाथरूम करणार आहे बाई मी, आहे की नाही मम्मी? मम्मीच्या हाईट एवढी कशी वाढली, <laughs> इटावर इटावर उभारल्या. आता आपण जाऊया.
गरज नसताना मागवलेलं पार्सल आहे.
कवर मागव किती?
कुठं आलाय तुम्ही?
जतमधून.
हसा की जरा.
ए, कवर मागव किती?
कवर मागवलाय.
हा ना, ते हेल्मेट वाला.
तुम्ही कुठं आलाय?
नागज.
मग मारायची धमकी बिमकी द्यायला लागलाय का काय मला?
हे आपण
दुष्काळात तेरावा महिना असला महिना असल्यासारखं फ्लिपकार्टवरनं मी प्रोमॅक्सचा कवर ऑर्डर केलेला. मी आत्ता सगळे डिटेल्स बघितले आणि मला सेव्हन्टीन प्रोचा कवर ॲड म्हणजे डिलिव्हर झाला. आता ह्यो प्रो कुठला, कुणाचा मोबाईल पण नाही प्रो, कुणाला कुणाला देऊ सांगा. आणि जी क्वालिटी खरं बघ म्हणायला गेलं तर ह्याची क्वालिटी चांगला आला, पण ह्या बसत नाही माझ्या ह्याला.
काय करायचं मग?
काय करायचंय मोबाईलला घेऊन?